नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आभा कार्ड संदर्भात माहिती पाहणार आहोत. आभा कार्ड 3 ते 6 वर्षाच्या बालकांचं कशा प्रकारे काढायचं आणि त्यांचे काय बेनिफिट्स आहेत त्या काढल्यानंतर ते पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला लाभार्थी मॉड्यूलमध्ये जायचं आहे. तर लाभार्थी मॉड्यूल तुम्ही पाहू शकता इथे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये इथेही जाऊ शकतो आपण किंवा इथेही. तर आपण लाभार्थी मॉड्यूलला क्लिक केलेले आहोत. तरी अशा प्रकारे इंटरफेस ओपन झालेला आहे. तर 3 ते 6 वर्षाचं ज्यावेळेस आपल्याला लाभार्थ्यांचे आभा कार्ड काढायचं असते तर तो या ठिकाणी आपण क्लिक करून घेऊया. तर 3 ते 6 वर्षाच्या लाभार्थी मॉड्यूलमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होते. तुम्हाला इथे बालकाचं नाव दिसते आणि या ठिकाणी 3 डॉट्स दिसतात. आपल्याला आभा कार्ड काढून घेत असताना या 3 डॉटवरती जायचं आहे. मग अशा प्रकारचं तुम्हाला इथे इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला इथे या लाईनला दिसेल तुम्हाला की अगोदर फर्स्ट लाईनला वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा, 2 नंबरला आहे वाढीची देखरेख, 3 नंबरला आहे लसीकरण तपशील जोडा. तर इथे आहेत HBHA तयार करा पुन्हा प्राप्त करा, म्हणजे हे आभा IDचं ABHA तयार करा पुन्हा प्राप्त करा या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मग अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल आणि इथे तुम्हाला त्या संदर्भात माहितीही दिलेला आहे. आभा कार्ड कशा संदर्भात लागतो आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत तोही तुम्हाला इथे वाचून घ्यायचा आहे. तर ही माहिती पाहूया आपण इथली. आभा आपल्या आरोग्य संबंधीची माहिती डिजिटल स्वरूपात मिळवण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. आभाचा वापर आरोग्याच्या संबंधित सुविधा जसे की लॅबचे अहवाल, प्रिस्क्रिप्शन आणि योगनिदान बाबतीची माहिती डिजिटल स्वरूपात मिळवण्यासाठी केला जाऊ शकतो. तर थोडक्यात आभा कार्डमुळे तुमचे आरोग्य रेकॉर्ड व्यवस्थित करणे सोपे होते आणि तुम्हाला तुमच्या संबंधीचे आरोग्य व्यवस्थित शेअर करण्याचा पर्याय मिळतो, ज्यामुळे आरोग्यसेवा अधिक प्रभावी आणि कार्यक्षम बनते. तर तो आभा कार्ड आपल्याला काढून घेण्यासंदर्भात आपण माहिती पाहत आहोत. तर प्रथम जर ही जी बाल आभा आहे, बाल आभा कार्ड बनवायचं आहे ते जर ऑलरेडी काढलेलं असेल तर इथे क्लिक करायचं आपल्याला. तर नवीन जर काढून घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला नवीनच काढत आहोत आपण, इथे क्लिक करून घेऊया. तर इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला इथे माहिती पण पाहू शकता. खालीलपैकी एका पडताळणी पद्धतीचा वापर करून आधार त्वरित वापर करून आभा क्रमांक तयार करा किंवा पुन्हा प्राप्त करा अशा प्रकारचा आहे. तुम्ही तो OTPद्वारेही काढू शकता किंवा इथे आधार बाबतीच्या माहितीचा उपयोग करून सत्यापन करा. आधार तपशील वापरून पडताळणी केली जाते अशा प्रकारे ही माहिती दिलेली आहे. हे जे OTPचं आहे आधार OTP म्हणजे आधाराशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकाला OTP येतो, पाठवला जातो.
त्यानंतर आभा कार्ड काढले जाते. अशा प्रकारेही काढू शकतो. तर आपल्याला सोप्यातल्या सोपा पद्धत करून घ्यायचं आहे. दोन्ही पद्धत सोपीच आहेत. तर आपल्याला इथे आता या ठिकाणी क्लिक करत आहोत. तर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. मग त्यामध्ये ऑलरेडी इथे आधार क्रमांक आहे आणि त्या बालकाचं नाव पण आहे ह्या कॉलममध्ये. त्यानंतर त्या बाळाचं जन्मतारीख आहे आणि त्या बाळाचं लिंग आहे. तर आपल्याला सर्व माहिती तपासून घेतल्यानंतर ही ती जे ही कॉलम आहे, हा जो बॉक्स आहे इथे क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे पडताळणी करायला क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला पडताळणी करायला क्लिक करूया आता. तर अशा प्रकारे आभा कार्ड इथे तुम्ही पाहू शकता, आपला आभा आपल्या प्रोफाईलसोबत यशस्वीरित्या जोडला गेला आहे. अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज येईल आणि इथे नंबर असेल बालकाचं आणि इथे झाले आहे म्हणून तुम्हाला मेसेज पण येईल, म्हणजे त्या बालकाचं आभा कार्ड तयार झालेलं आहे. अशा सोप्या पद्धतीने आपण आज आभा कार्ड कसे काढायचं आणि त्या संदर्भातली थोडीशी थोडक्यात माहिती पाहिलेली आहोत. तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलवर नवीन असणारे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने उत्साह वाढतो, तर नक्की लाईक असू द्या. तर हा व्हिडिओ महत्त्वाच्या मुख्य माहितीचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.